घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपने आपली पाच उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये बीड लोकसभेच्या पराभूत उमेदवार भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याही नावाचा समावेश आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजप नेत्यांच्या बैठकींचा सिलसिला चालू होता. त्यानंतर आता भाजपने आज पाच उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर केली आहे. लोकसभेत पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर संधी देण्यात यावी अशी मागणी सातत्याने त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जात होती. कारण ओबीसी आणि मराठा समाजमध्ये तेढ निर्माण झाला होता असं बोललं जात होतं. त्यामुळेच त्यांना विधान परिषदेवर संधी द्यावी अशी मागणी केली गेली होती. यासोबतच लोकसभेत भाजपाला शेतकऱ्यांचाही मोठा फटका बसला होता. त्यामुळे शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांना भाजपकडून संधी देण्यात आली आहे. तसेच पुणे येथील माजी आमदार योगेश टिळेकर यांनाही संधी देण्यात आली आहे. योगेश टिळेकर हे देखील एक ओबीसी चेहरा आहे. दरम्यान ही निवडणूक बिनविरोध होतानाच दिसत आहे. याचं कारण म्हणजे या निवडणुकीत भाजपचे 5, शिंदे गटाचे 2, अजित पवार गटाचे 2 आणि महाविकास आघाडीकडूनही 2 उमेदवार दिले जाणार आहेत. भाजपाकडून यांना मिळणार संधी: पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, SADABHAU KHOT. Bureau report, 7 Star News, Vita.